की बा पुण्याला मी घरून बसीन आणि डायरेक्ट पुण्यात उतरील आणि डायरेक्ट तेही आपल्याला ॲट वगैरे घ्यायला येईल. तर असं झालं, रात्री साडेदहाला बसलो आणि मस्तपैकी साडेपाचला इथं उतरलो पुण्याचं. आमच्या इकडे डायरेक्ट जनावरच म्हणतात किंवा ढोरं म्हणतात. रानात जसे चरतात ना, तर बघ इकडे सिटीमध्येच तसे चढत आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आणि खूप दिवसानंतर मी हा ब्लॉग टाकतोय, कारण की मला वाटतंय आता जवळपास एक दहा अकरा दिवस झाले असेल आणि आपल्या चॅनलवर काहीच ॲक्टिव्हिटी नाही आहे. तसे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, पण कसं आहे, लॉंग व्हिडिओ पण खूप छान सपोर्ट करता तुम्ही आणि असाच सपोर्ट कायम असू द्या. आता विषय असा झालेला सध्या की कॉन्टेंट काय घ्यावं, कारण की मी एकटाच आहे. एकट्यानं नेमकं कॉन्टेंट काय घ्यावं आणि मेसेज पण येतात की तुम्ही एकटे का असताना पण व्हिडिओ कंटिन्यू टाकत चला. तर विषय तोच येतोय, करणार काय ना, कारण एकटाच नेमकं व्हिडिओमध्ये करायचं काय, कॉन्टेंट द्यायचं काय आणि त्यात बोलायचं काय. तर सध्याचा व्हिडिओ हा म्हणजे यात असं विशेष काही नाही आहे, पण एक यूट्यूबर विशेष पण म्हणता येईल आणि विशेष पण नाही म्हणता येईल, कारण की थोडं यूट्यूबर वगैरे आलेच आपल्याकडे. आता विजूभाऊ वराडे त्यांना ओळखता तुम्ही आणि मनीषाताई आलेले आहेत, राहिलेच बाकीचे यूट्यूबर, तर आम्ही सगळे सोबतच आहे. निरंजन झालं, सुदर्शन दादा झालं किंवा ओमदादा झालं किंवा रामदादा झालं, सगळेजण तर माझ्यासोबतच आहे समजा. पण स्पेशल गेस्ट म्हणतात ना, तर ते सध्या तर आता विजूभाऊ आहेत आणि हे पण आहेत मनीषाताई. तर विषय असा आहे. आणि सध्या तर आपली ट्रेड आहे आता कोणती रूम पॉडकास्टसाठी रूम जे तयार केलेलं आहे ते एकदम मस्त झालेलं आहे आणि हा स्टुडिओ आहे. त्याच्यामध्ये आता बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते टेक्निकलचे मी चालू करणार आहे, ज्यातून असे व्हिडिओ बनवणार मी की त्यातनं इन्कम कशी करता येईल, घर बसल्या यूट्यूब चॅनल वगैरे कसं ग्रो करायचं, काय करायचं आहे. तर ब बऱ्याचशा जणांची इच्छा असते की यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, नेमकं काय केलं पाहिजे, कसं ओपन केलं पाहिजे. कारण की अवघे एक चार ते पाचच महिने झाले असेल मला यूट्यूब ओपन करून. आणि बाकी रामदादा झालं, ओमदादा झालं, सुदर्शन दादा झालं, सुदर्शन दादा पण माझ्याबरोबरच आहे. <coughs> यांच्या सपोर्टमुळं आपलं चॅनल जे आहे ते लवकर ग्रो झालं आणि खूप छान आता जवळपास दहा हजारच्या आसपास सबस्क्रायबर आहेत. तर थोडं किती सातशे ते आठशे बाकी आहेत, तेवढे तुम्ही कंप्लीट करून टाका, म्हणजे त्यानंतर ॲफिलिएट वगैरे पण करता येईल. आणि खूप छान व्हिडिओ, म्हणजे एकटा पण असलो तर काही ना काही मला व्हिडिओ करता येईल, असा विषय आहे. तर ज्यांनी अजून पण सबस्क्राईब केलं असेल त्यांनी करून घ्या. तर सध्या तर अशी प्लॅनिंग चालू आहे आता. हे बघा आपला स्टुडिओ वगैरे, तिथं आता तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असेल, ज्यांचे ज्यांचे पॉडकास्ट केले तर त्यांचे व्हिडिओ तर तुम्हाला बघायलाच भेटत असेल. इकडं आपलं पी सी वगैरे एडिटरचा एडिट करण्यासाठी. तर असा विषय. आणि पॉडकास्टचे तुम्ही छान बघितले असेल व्हिडिओ की आपण आता एक नवीन चॅनल चालू केलेलं आहे, पॉडकास्ट एटीन मराठी असं त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि त्यालाही खूप छान सपोर्ट मिळतो तुमच्याकडनं. तर असाच सपोर्ट कायम असू द्या आणि लवकरच काहीतरी या व्हिडिओमध्ये चेंजेस आणण्याचा प्रयत्न मी करतोय की नेमकं केलं काय पाहिजे. आणि व्हिडिओ तर बनवायला असं वाटतंय की खूप सोपं आहे, पण वाटतं तेवढं सोपं पण नसतं हे सगळं विषय असा आहे. आणि जॉब पण आज जरा सुट्टी घेतली मी, कारण की गाडीला पण प्रॉब्लेम होता जरा, तर म्हटलं चला आज आराम करूया. आणि लागलीच एक दोन दिवसामध्ये जरा बाहेर जाण्याची पण प्लॅनिंग आहे. तर ठीक आहे म्हणलं आता गाडी तोपर्यंत आपली रिपेअर होऊन जाईल आणि बाकी एन्जॉय करायला आपल्याला बाहेर जायचं आहे. तर तर कुठं जाणार आहे काय जाणार आहे ते सगळं तुम्हाला आता व्हिडिओमधूनच समजेल डायरेक्टली. आता नेमकं लोकेशन कुठं जायचं आहे तेही अजून फिक्स झालेलं नाही, तर सांगतो तुम्हाला, कारण की तुम्हालाही माहिती आहे अर्जंट असं पण काही पण डिसिजन घेतले तर ते डायरेक्टली अचानक असतात आमच्या टीमचे, काही असो. तर असा विषय आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये बघू, आता इकडं विजू भाऊ पण येतील, रामभाऊ, ते सगळे काही टीमना इकडे येतील. तर त्या टायमाला थोडा त्यांचा व्हिडिओ घेऊन मी यात ॲड करतोय, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ पण एक चांगला बनला पाहिजे. कारण की एकट्यानं बोलायचं काय आणि ते एकट्याला तुम्हाला मला बघायला पण आवडणार नाही व्हिडिओमध्ये, नाही का? कॉन्टेंटच नाही तर काय बोलणार. तर चला भेटतो थोड्या वेळामध्ये.
आणि बघा
तर हे बघा युट्यूबर इकडं आले आणि मैदानामध्ये बघा कसा व्हिडिओ काढताय.
मस्त वेगळी आहे. काय म्हणतात आपले आमच्या इकडे एक जनावर म्हणतात किंवा ढोरं म्हणतात. रानात जसे चरतात ना, तर बघा इकडे सिटीमध्येच तसे चढत आहेत, चरत आहेत सर्व.
काय रे काय करायला
आता टेकड्यावर पाहिजे किती ढोरं आहेत.
इकडं का? मला वाटलं इथंच कुठं आहे.
मग खरंच बघ किती मस्त, एकदम असं वाटत आहे की आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे.
हा ते
असं वाटत नाही की
त्यामुळं तुला किती दिवस झाले म्हणतोय की पुण्याला राहायला येतोय.
पुण्यात नाही आलं असं वाटत नाही आहे. आणि असं बघा चौकून जे आहे असं टेकड्या वगैरे आहे आणि लांबून जर बघितलं खूप सारे जे जनावर आहे, म्हणजे आपले गाई म्हशी ढोरं आहे, तर सर्व चरत आहे तिकडं आणि काही जण बसलेले आहेत तसं मस्त दिसत आहे एरिया.
हम्म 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 हा
इकडे साईड
वहिनी नाही आल्या? वहिनी नाही आल्या?
तिकडे आहे ना घरी
नाही इकडं येतील ना आता. नाही
तिकडे बघू.
जेवण झालं? कसं वाटतंय तुम्हाला पुण्यात येऊन?
नाश्ता केलेला आहे, जेवण बाकी आहे, जेवण करणार आहे आपण आता स्टुडिओमध्ये.
हो का? आणि पुण्यात येऊन कसं वाटतंय?
पुण्यात ते भारीच वाटणार आहे आणि पहिल्यांदा आल्यावर तर खूपच वेगळी मजा असते.
<laughs> हो का? तब्बल आता तुम्हाला सांगतोय विजू भाऊची माझी भेट जवळपास किती चार पाच महिने झाले असेल का?
हम्म. हो, तीन महिने चार महिने झालेले आहे.
चार पाच महिने, हा तीन ते चार महिने झाले असेल. तर तेव्हापासून काही भेट झाली नाही. आणि मध्ये व्हिडिओ टाकला होता बघा, आम्ही दोघांनी जरा कॉन्ट्रोवर्सी केली होती.
हो, एक व्हिडिओ केला होता माझ्यावर आणि हेच ते आपले सोनू भैया जे की त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विजू भैया जो आहे तो भांडणं लावते, असंच होता.
<laughs> हा, तर विषय असा नव्हता, आम्ही तसे खूप भारी फ्रेंड आहेत, पण ती कॉन्ट्रोवर्सी आम्ही करणार होतो, पण ते नंतर जमलं नाही. ती म्हणे जाऊ दे ठीक आहे, एक व्हिडिओवरती क्लोज करून टाक, नाही तर त्यावरतीच आम्ही जरा व्हिडिओ करणार होतो व्यवस्थित, नाही का?
हा, थोडंसं होतं ते त्याचं म्हणणं की बा विजू भैया काय म्हणतात ते कडीचा नारद असं होतं त्याचा उद्देश.
हा
पण तसं काही नसते, घरी जे असते ते एक वातावरण असते, साहजिकच असते.
<laughs> बरोबर आहे ना.
आपला व्हिडिओ वगैरे काढायला लागते, कंटेंट दाखवावं लागते आणि आपले सबस्क्रायबर नेहमी नेहमी काहीतरी वाट पाहतात किंवा याची कॉपी त्याची कॉपी असं न करता आपण जे आहे ते थोडंसं दाखवलं फक्त किंवा सासू सोन्याचं काय आहे ते, हा वेगळं असतं सर्व.
हा बरोबर आहे. हा बरोबर, रिअलच थोडंफार करावं लागतं रिअल. आणि व्हिडिओ चालण्यासाठी काही ना काहीतरी घडवावं लागतं, कधी घडतंय कधी घडवावं लागतं.
हम्म. तेल मीठ चटणी मीठ लावावं लागते.
हा तेच तर असा विषय. आणि सकाळी किती वाजता आला रे तू?
आमचा प्रवास म्हणजे असं झाला की काय सांगावं, रात्री साडे दहाला निघालो आम्ही तिथून आणि गाडी म्हणजे एक्झॅक्ट मला वाटलं नाही की बा पुण्याला मी घरून बसीन आणि डायरेक्ट पुण्यात उतरील आणि डायरेक्ट तेही आपल्याला ॲट वगैरे घ्यायला येईल.
हा हा
असं झालं, रात्री साडे दहाला बसलो आणि मस्तपैकी साडेपाचला इथं उतरलो पुण्याचं.
हम्म.
आणि सगळ्यात सगळे पुण्याचा पाण्याचा नजारा पण चांगला होता.
हो हा
आणि लगेच साडेपाचला तिथून बसलो आणि लगेच साडेसहाला इथं आलो आपल्या ओम भाऊच्या घरी.
घरी.
तर हा, आणि ते ओलानी याच्या आधी मला वाटलं नाही की बा टॅक्सी आपल्याला घ्यायला येईल, की जसं ॲटो वगैरे कधी आपण म्हणतो ना की बा चार लोक कोणा विश्वास ठेवा, कोणता ॲड्रेस आहे कोणता नाही, ॲड्रेसही माहिती नाही आणि कसं जायचं घरी, जे की बा त्या हा फक्त एवढं माहित होतं की कात्रजमध्ये आहे, पण कात्रजमध्ये कुठे आहे हे माहिती नव्हतं.
हा ओला याच्या आधी कधी प्रवास केला? हा हा ते माहिती नव्हतं, पण डायरेक्टली ऑटो आलाय आणि त्याला पिक केलं. हा हा
पण हे ओलो असं आहे काय, ओला असं आहे स्पेशल की ज्यांनी ऑलरेडी न विचारता आलाही आणि चला बसा.
ओला ओला नाही ते ओम भाऊना केलं होतं, त्यामुळे कसं आहे तुला तुझ्या लोकेशनला होता का तिथं आलाय तो आणि तिथून या लोकेशनला बरोबर सोडलंय.
हा हो ना हो ना समजलं. हम्म. हो, लोकेशन शेअर केलेलं होतं आणि मी ओम बाबूला लोकेशन शेअर केला, त्यांनी ओलावाला शेअर केला, लगेच घ्यायला आलं ते आणि तिथून डायरेक्ट आपल्या घरी सोडलं.
हा म्हणजे हम्म बरोबर. म्हणजे गावाकडून विचार केला असं वाटतं की पुणे म्हणजे खूप कठीण आहे तिकडे फिरणं, नाही का?
हो ना, खूपच वाटलं होतं. मी मतलब की बा आपण रातच्यानं बसत आहे, सकाळी कधी उतरू कधी नाही.
हा हा पण इकडं सुविधा पण तेवढ्या आहे बघ, आणि ओलामुळे तर काही प्रॉब्लेम म्हणजे
मस्त झालं, खूप झालं.
ये लवकरच प्लॅन कर जरा पुण्यामध्ये येण्याचा.
आणि
आता सगळे तर आम्ही आलोय.
नाही हो, तर सर्व बघावं लागते तेव्हा कुठं आपलं जमतं पुण्याचं वगैरे करू शकतो.
हा हा चला आतमध्ये.
चला घेऊ चला.
हे बघा आता मी तर सुट्टीवर आहे, ते चालले आपले युट्यूबर. ठीक आहे या.
तर आता सगळेजण आम्ही काय झालंय, आल्याच्या नंतर मस्तपैकी क्रिकेट वगैरे खेळलो दोन तास आणि आता सगळेजण जेवायला गेलेत. म्हटलं सगळ्यांचं पोट वगैरे भरल त्या टाईमला सगळेजण परत येतील खेळायला. आणि मीही जेवण करून आलो, सकाळी नाश्ता केला, आता जेवण केलं आहे. आणि लागलीच इथं काय आता व्हिडिओ वगैरे शूट करायचे आहेत आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण जे आहेत तेही शूट करायचे आहेत. काल थोडा एक शॉर्ट टाकला आहे, तर त्या शॉर्ट व्हिडिओला जरा फार म्हणजे खूपच सपोर्टच नाही भेटला आहे बघा. तर थोडा तो व्हिडिओ जो आहे ना तो प्रमोशनल आहे, तर त्याला थोडा प्रॉब्लेम येतो आहे. बघू आता काय कशी रीच घेता येईल ते. तर कंटिन्यू रीच देत चला, व्हिडिओ असं चालूच राहील, कारण त्यातनंच इन्कम येते, त्यामुळे चाललं पाहिजे. एक मिनिट, अरे रवी आला का? बघा आता सगळे जेवण करून एक एक जण येतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तरीही तुम्ही सपोर्ट करा, कारण की सपोर्टची खूप गरज आहे. कंटिन्यू व्ह्यूवर टिकून ठेवणं हेही माझं काम आहे. आणि सगळ्यांना भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.